प्रश्न: राणीला पुढे कोणता मोठा धक्का बसणार आहे? उत्तर: पुढच्या भागात राणीला घरात लपवलेल्या एका पुराव्याचा धक्का बसू शकतो. तिला कुणीतरी जाणूनबुजून सत्य तिच्यापासून लपवत आहे हे कळेल. या धक्क्यामुळे ती एकटी पडेल, पण त्याचवेळी तिच्यात अजून ताकद येईल. पुढे राणी अचानक रात्रीच घराबाहेर होऊन पुरावा शोधायला जाणार आणि तिथे तिला अनपेक्षित व्यक्ती भेटणार. त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कथा वळण घेणार. प्रश्न: इंद्राचा पुढचा निर्णय कसा असणार? उत्तर: इंद्रा आतून तुटलेला असला तरी पुढे तो अचानक खूप शांत आणि थंड मनाने वागायला लागेल. ही शांतता एक वादळ घेऊन येणार आहे. पुढे इंद्रा गुप्तरित्या तपास सुरू करणार आणि कोणावरच विश्वास न ठेवण्याचा निर्णय घेणार. हा निर्णय घरात मोठा तणाव निर्माण करणार आणि काही कुटुंबीय त्याच्या मार्गात उभे राहतील. प्रश्न: मालती मॅडमचे पुढचे पाऊल काय असू शकते? उत्तर: मालती भविष्यात आणखी रागाने वागणार आणि राणीवरचा संशय वाढत जाणार. पण एका रात्री तिला घरात काहीतरी विचित्र आवाज ऐकू येईल. त्या आवाजानंतर तिला कळेल की ती ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवते तोच तिची फसवणूक करत आहे. तिची दुनिया उलटीपालटी होणार आणि तिचं पुढचं पाऊल सर्वांना घाबरवणार. प्रश्न: विक्रांत आणि उर्मिलाचा मोठा गुपित उघड होणार का? उत्तर: हो. पुढच्या भागांत त्यांचं लपवलेलं गुपित हळूहळू वर येणार. राणीला फाईलमध्ये काही वेगळ्या साईन दिसतील आणि ती शोध सुरू करेल. भविष्यात राणी त्यांच्याविरुद्ध ठोस पुरावा मिळवू शकते. हा पुरावा संपूर्ण घराला हलवून टाकेल. त्यामुळे उर्मिला राणीला अडवण्यासाठी नवे खेळ खेळणार. प्रश्न: घरातला खरा गुन्हेगार कोण असेल? उत्तर: भविष्यात असे दिसून येईल की गुन्हेगार घरातीलच एक व्यक्ती आहे आणि तो खूप शांतपणे सगळं बघत बसलेला आहे. राणी जेव्हा जबरदस्त पुराव्याच्या जवळ पोहोचेल, तेव्हा अचानक तो तिच्यावरच पलटवार करेल. हा पलटवार प्रेक्षकांसाठी मोठा ट्विस्ट असणार. पुढच्या एपिसोडमध्ये एक व्यक्ती गायब होण्याची शक्यता आहे. प्रश्न: राणी आणि इंद्राच्या नात्यात काय घडू शकते? उत्तर: दोघांचं नातं भविष्यात परीक्षा देणार आहे. इंद्रा राणीपासून दूर जाईल, कारण त्याला वाटेल ती काहीतरी लपवत आहे. पण नंतर जेव्हा राणी जीव धोक्यात घालून त्याच्यासाठी पुरावा आणेल, तेव्हा इंद्रा हादरून जाईल. पुढे त्यांचं नातं आणखी खोल होईल, पण त्याचवेळी एक नवा गैरसमज त्यांच्यामध्ये आग लावू शकतो. प्रश्न: पुढे घरात कोणावर सर्वात जास्त संकट येणार? उत्तर: पुढच्या भागात आबांची तब्येत अचानक बिघडण्याची शक्यता आहे आणि त्यामागे साधा आजार नसून घरातल्या तणावाचा मोठा हात असेल. हे संकट राणीला आणखी खंबीर करेल. या प्रसंगातून तिला आणखी एक धागा सापडेल, जो तिला गुन्हेगाराच्या जवळ घेऊन जाईल. पण हा धागा कुणीतरी कापण्याचा प्रयत्न करणार. प्रश्न: राणीला टेरेसवर सांडलेल्या भाज्यांबद्दल काय कळू शकते? उत्तर: पुढे टेरेसवरची भाजी फक्त अपघात नसल्याचं तिला कळणार. त्या ठिकाणी तिला एखादी छोटी गोष्ट सापडेल, कदाचित बॅगचा तुकडा, स्कार्फचा धागा किंवा कोणाच्या हाताचा ब्रेसलेट. हे सापडल्यानंतर तिच्यावर धोक्याचे ढग आणखी दाटून येतील. भविष्यात त्या ठिकाणी उर्मिला किंवा दुसरी कुणी व्यक्ती रात्री चोरून काहीतरी नष्ट करताना दिसू शकते.
प्रश्न: पुढे कुटुंबात मोठी फूट कशी होणार? उत्तर: भविष्यात राणीने मांडलेला एक पुरावा घरातील दोन गट तयार करेल. एक गट तिच्यावर विश्वास ठेवेल आणि दुसरा गट तिला दोष देईल. या फुटीमुळे घरात मोठा भांडणाट भडकू शकतो. या भांडणाचा फायदा गुन्हेगार उचलणार आणि राणीला चुकीच्या दिशेला वळवण्याचा प्रयत्न करणार. पण राणीला अचानक एक नवीन साथीदार मिळणार. प्रश्न: मालिकेतला सर्वात मोठा ट्विस्ट कोणता येऊ शकतो? उत्तर: सर्वात मोठा ट्विस्ट असा येऊ शकतो की चिकूचा अपघात हा अपघात नव्हताच. राणीला भविष्यात कळेल की चिकू कोणाला तरी वाचवण्यासाठी धोक्यात गेली होती. कदाचित तिने कुणाचे गुपित पाहिले होते आणि या सगळ्याचा धागा थेट घरातील मोठ्या व्यक्तीकडे जाऊन मिळणार. शेवटी राणी संपूर्ण सत्य बाहेर काढेल, पण त्यासाठी तिला स्वतःचा जीव धोक्यात घालावा लागू शकतो.